हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण पस्तीसावा श्लोक वाचायला सुरुवात करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक पस्तीस. संजय उवाच एतत् श्रुत्वा वचनं केशवस्य कृतांजलिवेपमान किरीटी नमस्कृत्वा भूय एव आह कृष्णं सगद्गदं भीतभीतः प्रणम्य. भाषांतर. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गदित स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. शब्दशः अर्थ जाणून घेऊया. संजय उवाच, संजय म्हणाला. एतत् श्रुत्वा वचनम केशवस्य, केशवस्य म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं वचनम, एतत् श्रुत्वा अशा प्रकारे भगवंतांनी जे वचनं बोलली बत्तीस, तेहतीस आणि चौतीस या श्लोकांमध्ये ती ऐकली अर्जुनाने आणि काय केलं, कृतांजली म्हणजे हात जोडले, नमस्कार मुद्रेमध्ये हात जोडले. वेपानः किरीटी, वेपानः म्हणजे थरथर कापणारा, किरीटी अर्जुनाचं एक नाव आहे किरीटी, तर थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडले. नमस्कृत्वा भूयः, तर पुन्हा पुन्हा त्यांनी नमस्कार केला. एव आह कृष्णम, अशा प्रकारे त्यांनी आता भगवान श्रीकृष्णांशी बोलायला सुरुवात केली. आह म्हणजे तो म्हणाला. कशा रीतीने म्हणाला, काय अवस्था होती त्याची, ते संजय चौथ्या ओळीत म्हणतो आहे. स गदगदम, त्याचा कंठ दाटून आला होता आणि भीत भीतः, अत्यंत भयभीत झालेला हा अर्जुन होता आणि प्रणम्य त्याने भगवंतांना प्रणाम करून बोलायला सुरुवात केली.
तर कुरुक्षेत्र युद्धभूमीवर काय काय चाललं आहे हे सगळं संजय आहे तो धृतराष्ट्राला सांगत आहे. आणि <clears throat> Srila Baldev Vidyabhushan या पस्तीसाव्या श्लोकाबद्दल आपल्या गीताभूषण टीकेमध्ये लिहितात, ते वाचूया. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला बत्तीस ते चौतीस हे तीन श्लोक सांगितले. बत्तीस ते चौतीस हे श्लोक वाचूया. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यांतील सर्व योद्ध्यांचा विनाश होणार आहे. तेहतीसाव्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे. तुझे जे सगळे शत्रू आहेत त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. चौतीसाव्या श्लोकात भगवंत म्हणाले, द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नको. केवळ युद्ध कर, यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. तर ही भगवंतांची वचनं अर्जुनाने आत्ताच ऐकली आहेत आणि भगवंतांचं भयंकर अद्भुत असं विश्वरूप पाहिलं आहे. त्यात भयंकर अकरावी अकराळ विक्राळ दाढांचं काळ रूप सुद्धा पाहिलं आहे आणि त्यामुळे अर्जुन भयभीत झाला. तो भगवान श्रीकृष्णांना वारंवार प्रणाम करायला लागला आणि गदगद स्वरामध्ये अर्जुनाने इथे बोलायला सुरुवात केली असं धृतराष्ट्राला संजयाने सांगितलं. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आता आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया.
तात्पर्य, पूर्वी वर्णिल्याप्रमाणे भगवंतांचे विश्वरूप पाहून अर्जुन आश्चर्याने गोंधळून गेला. तर ह्याबद्दल संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं होतं. तो श्लोक काढूया अकरा पॉईंट नऊ. संजय म्हणाला, हे राजा, धृतराष्ट्रांना म्हणतो आहे, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी आपले विश्वरूप अर्जुनाला दाखवले. आणि दहा पासून चौदाव्या श्लोकापर्यंत अर्जुनाने या विश्वरूपात काय काय पाहिले हे सगळं संजय संजय आहे तो धृतराष्ट्राला सांगतो आहे. आपण वाचूया दहा आणि अकरा एकत्र श्लोक आहेत, त्याचं भाषांतर. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. बाराव्या श्लोकाचं भाषांतर वाचूया. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचितच त्यांचे तेज, त्या सर्व सूर्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. तेराव्या श्लोकात संजय म्हणाला, त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनेक अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. चौदाव्या श्लोकामध्ये संजय म्हणतो आहे, त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. तर अशा प्रकारे अर्जुन गोंधळून गेला होता. आता आपण पस्तीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आहे ते पुढे वाचूया. त्याने पुन्हा पुन्हा श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि सद्गदित स्वराने मित्र म्हणून नव्हे तर आश्चर्यचकित भक्त या नात्याने भगवंतांची स्तुती करू लागला. तर आपण श्रीकृष्णांना केवळ आपला मित्र मानतो, पण त्यांचे स्थान सर्वोच्च आहे हे अर्जुनाने जाणले आणि आता अर्जुनाने भक्त या नात्याने भगवान श्रीकृष्णांची स्तुती करायला पुढच्या श्लोकापासून सुरुवात केली. तर अशा प्रकारे आपण हा पस्तीसावा श्लोक आहे तो जाणून घेतला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.